आज करमाळा पंचायत समिती कार्यालयासमोर या ठिकाणी झरे गावातील ग्रामस्थ आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या ठिकाणी झरे गावामध्ये एक अंगणवाडी होती, त्या अंगणवाडी पाडलेली आहे अशा प्रकारचा या ठिकाणी येथील जे उपोषणकर्ते आहेत सोमनाथ शेटीबा जाधव आणि दत्तात्रय देवीदास सुरवसे यांनी आरोप केलेला आहे. आणि ज्या अज्ञातांनी तेथील अंगणवाडी पाडलेली आहे त्या अंगणवाडी पाडणाऱ्या लोकांवर कारवाई करावी अशा प्रकारचं या ठिकाणच्या ह्या उपोषणकर्त्यांची मागणी आहे. या मागण्यासंदर्भात यांनी जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी हे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस सुद्धा त्यांना 15 दिवसाची मुदत मागण्यात आली होती. त्या मुदत मागितल्यानंतर त्यांनी 15 दिवसांना आता कोणतीच कारवाई न झाल्यामुळे या ठिकाणी ते परत एकदा आमरण उपोषणासाठी करमाळा पंचायत समितीसमोर बसलेले आहेत. या अनुषंगाने आता त्यांची भूमिका हे आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
मी सोमनाथ जाधव, उपोषण करतोय, ग्रामस्थ झरे. मी 24/7/2024 रोजी जिल्हा परिषद सोलापूर येथे उपोषणाला बसलो असताना मला डेप्युटी शिवंकडनं म्हणजे रात्री उशिरा लेखी आले की बाबा तुम्हाला आम्हाला 15 दिवस द्या, तुम्हाला 15 दिवसात आम्ही योग्य ती कारवाई करून तुमचं समाधानकारक केलं जाईल. पण तसं काही झालेलं नाही. म्हणून आज पुन्हा आज 14/8/2024 रोजी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. मग जे 15 दिवस त्यांनी मागितलेले होते त्यांचा अहवाल आलेला आहे, पण तो सगळा फसवा अहवाल आलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आज उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आम्ही आमरण उपोषणासाठी
कशा प्रकारचा आहे आणि तुम्ही फसवा म्हणता नेमकं त्यामध्ये असं काय वेगळं काय?
जे आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या आमच्या कुठंच दखल घेतलेली नाही आणि तसं म्हणजे लेखी काहीच आदेश नाही तसा.
तुम्ही ज्यावेळेस सोलापूरला उपोषण केलं तिथे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांना करमाळा तालुक्यातील अधिकाऱ्यांना चौकशी करण्यासंदर्भात काय आदेश दिले होते असं आता तुम्ही सांगताय, त्या संदर्भात त्यांनी काय चौकशी केलेली आहे, तुम्हाला काय सांगितलंय का त्यांनी?
त्यांनी आपले लावले जीवावर फक्त नादवायसाठी आपलं पळवाटा काढलेले आहेत. जे कारवाई त्यांनी करायची होती, जे त्यांचं जे कर्तव्य आहे त्यांनी ते पार पाडलेलं नाही. ह्यातनं आम्हाला ते सिद्ध झालं, म्हणून आम्ही आज उपोषणाला बसायचं नियोजन केलं.
उद्या 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्टच्या धर्तीवर आपलं उपोषण सोडवलं जाईल का असं काय वाटतं का?
आता आम्ही तर आता आमरण उपोषणासाठी बसलो आहे. आता त्यांच्या हाताचं आहे आम्हाला किती दिवस ताणायचं, आणि आम्ही असं ठरवून आलो आहे की आम्ही इथं मेलो तरी चालेल, पण आम्ही मागं हटणार नाही.
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात कोणत्या अधिकाऱ्यांनी आपल्याशी काय चर्चा विनिमय केला आहे?
माझ्याशी BDO साहेबांनी चर्चा केली होती.
त्या चर्चेप्रमाणे मला तोंडी जे चर्चा झाली त्या तोंडी चर्चेत आज आता अद्यापपर्यंत माझ्याकडे माझे असं काही तथ्य नाही.
कशा प्रकारची कोणती कारवाई झाली नाही?
अजूनपर्यंत आपल्याकडं काय तसं गुन्हा दाखल झाला का नाही आम्हाला आज आत्ता समजतंय की झाला आहे म्हणून.
गुन्हा दाखल झालाय का नाही? आता आपली पुढची मागणी काय?
आता आमची एकच मागणी आहे, आमचा कोणी दुश्मन नाही. आम्ही झऱ्यातले ग्रामस्थ आहेत, नागरिक आहे. आमचा एक अधिकार आहे, हक्क आहे आमचा की जिथं चुकीचं होत असेल तिथं बोललं पाहिजे, पुढं आलं पाहिजे. जे चुकीचं घडतंय ते घडून न देणं हे गावाच्या नात्याने माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही निभवतोय. आमचा कोणी दुश्मन नाही.
आता तुमची प्रमुख मागणी नेमकी काय आहे?
आता जी प्रमुख मागणी आमची पहिली, आता अंगणवाडीची इमारत पाडली गपचिप मध्यरात्री. ते 4 महिने झाले आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, पण त्याचा अद्यापर्यंत काय त्याचा निस्तारा झालेला नाही. आमचं ह्याच्या आधी 3 वेळा उपोषण स्थगित केलं, तरीसुद्धा म्हणजे आम्ही अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना मान देऊन आम्ही उपोषण तात्पुरतं स्थगित केलं होतं आणि आम्ही त्यांच्या मागणीला मान देऊनसुद्धा त्यांनी अद्यापर्यंत काय दखल घेतलेली नाही. हे सिद्ध म्हणजे असं जाणवतं आहे की जाणून बुजून टाळलं जातं आहे आणि ह्यात काहीतरी मोठा हस्तक्षेप आहे असं म्हणजे आम्हाला जाणवतं आहे.
आज करमाळा तालुक्यातील झरे येथील हे ग्रामस्थ आहेत, हे आमरण उपोषणासाठी सध्या तरी पंचायत समिती कार्यालयासमोर बसलेले आहेत. उद्या 15 ऑगस्ट आहे. या 15 ऑगस्टच्या अनुषंगाने आता येथील जे अधिकारी आहेत हे उपोषण सोडवण्यासाठी कोणते पर्याय अवलंबतात व हे जे आमरण उपोषण आहे हे सोडवलं जातं आहे का नाही, का 15 ऑगस्टच्याच धर्तीवर हे परत हे असंच पुढे चालू राहणार, हे आता काही तासांमध्ये किंवा उद्यापर्यंत हे आपल्याला कळूनच येईल.